मविप्र ठरला सकाळचा महाब्रँडचा मानकरी. शिक्षण क्षेत्रात दीपस्तंभाचे काम करणाऱ्या मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या शिरपेचात सकाळ माध्यम समूहातर्फे आणखी एक मानाचा तुरा आज खोवण्यात आला. पुणे येथील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये झालेल्या समारंभात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. गेल्या 4 वर्षापासून सकाळ माध्यम समूहातर्फे महाराष्ट्राला घडवणाऱ्या आणि लोकांसमोर एक नवा आदर्श ठेवणाऱ्या काही प्रमुख ब्रँड्स आणि संस्थांना गौरवण्यात येते. मविप्रची 110 वर्षाची दैदिप्यमान ऐतिहासिक पार्श्वभूमी, KG to PG सर्वच विद्याशाखांमधून काळाशी स्पर्धा करण्यासाठी सक्षम विद्यार्थी तयार करण्याचा अखंड ध्यास, आधुनिक पद्धतीचे दर्जेदार शिक्षण देण्यासाठी सातत्याने विविध राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय संस्थांशी झालेले सामंजस्य करार व ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या कुशल नेतृत्वाखाली तयार झालेले अनेक धोरणात्मक आराखडे लक्षात घेऊन ही निवड करण्यात आली. या प्रसंगी संस्थेच्या वतीने सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपाध्यक्ष विश्वास मोरे यांनी हा पुरस्कार स्वीकारला.